नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर महिला व बालविकास भरती जी आहे त्याच्या संदर्भात आपण महत्त्वपूर्ण I am P प्रश्नांचा सराव करणार आहोत, जे की टी सी एस पॅटर्नवर आधारित असतील आणि तुमच्या अद्ययावत सिलेबसवर देखील आधारित असतील आणि परीक्षेला महत्त्वपूर्ण असणारे प्रश्न असतील. या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे काय, जर तुम्ही अजून वेळापत्रक पाहिलेलं नसेल तर वेळापत्रक या ठिकाणी पाहू शकता. दहा फेब्रुवारीपासून परीक्षेला सुरुवात होत आहे आणि शेवटची जी दिनांक आहे परीक्षेची ती आहे सतरा फेब्रुवारी. सुरुवातीला परिवीक्षीय अधिकारी गट क या पदाचे पेपर आहेत आणि त्यानंतर लघुलेखक इतरचे संरक्षण अधिकारी आहेत त्यांचे पेपर होतील. सर्वात जास्त फॉर्म जे आहे आलेले आहेत ते परिवीक्षा अधिकारी गट क यालाच आलेले आहेत, त्यामुळे त्यांच्यावर आधारित पॅटर्न जो आहे तो सर्वांचा सारखाच आहे. पण जे काही टेक्निकल पद आहेत जसं लघुलेखक झालं किंवा खाली पहा खाली आणखी आहे वरिष्ठ लिपिक झालं, यांना काय आहे स्किल टेस्ट आहे. स्किल टेस्ट असल्यामुळे त्यांचा पेपर जो आहे तो कमी गुणांचा या ठिकाणी होईल. पण बाकीचे जे पद आहेत त्यांना मात्र पंचवीस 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 असा पॅटर्न आहे. तर आता आपण प्रश्नांना करतोय सुरुवात. हा आपला पहिलाच व्हिडिओ आहे, त्या कारणाने तुम्हाला एकदा सिलेबस सांगून दिलेला आहे. काही जण म्हणतात डिटेल सिलेबस वगैरे काय आहे, तर पहा मित्रांनो पंचवीस पंचवीसचं डिवायडेशन आहे. पंचवीस मॅथ रिझनिंगचं आहे, पंचवीस आपलं मराठी व्याकरण आहे, पंचवीस इंग्रजी व्याकरण आहे आणि पंचवीस हे तुमचे जी के आणि करंट अफेअरवर आधारित प्रश्न उत्तर असतील. तर असा आहे एकूण परीक्षेचा पॅटर्न, त्याच्यावरच आधारित आपले आता पुढील प्रश्न असणार आहेत. सुरुवात करूया मग आजच्या प्रश्नांना. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी आपला पहिलाच प्रश्न आहे तो म्हणजे तत्वार्थ सूत्र खालीलपैकी कोणत्या भाषेत लिहिलेले आहे? तर ते लिहिलेले आहे संस्कृत या भाषेत. काही काही शब्द असे असतात जे की तुम्हाला वाचण्यास कठीण जाऊ शकतात, त्यावरून तुम्ही संस्कृत हे लॉजिक त्या ठिकाणी लागतं. नंतर पहा पुढील प्रश्न, महाराष्ट्रात औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर ती झालेली आहे एकोणावीसशे बासष्ट साली. काही ज्या स्थापना आहे संस्थेच्या त्या तुम्हाला परीक्षेमध्ये विचारल्या जातात, त्यामुळे आपण या ठिकाणी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ झालं. त्यानंतर पहा भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर एकोणीसशे पस्तीस मध्ये. इथे आपण ऑप्शन का घेत नाही आहोत, चार ऑप्शन सुद्धा घेतलेले असते, पण आपलं ऑप्शनकडे लक्ष जाईल त्यामुळे आपण फक्त या ठिकाणी उत्तर घेतोय, जेणेकरून तुमचा पूर्ण फोकस हा उत्तरावर असेल. दुसरं म्हणजे असं की आपला वेळ सुद्धा वाचणार आहे आणि तिसरं म्हणजे यामध्ये आपण I am P प्रश्नांचा सराव करत आहोत, जे की यापूर्वी परीक्षेला विचारलेले आहेत आणि त्यावरच आधारित पुढील काय प्रश्न असू शकतात त्या त्यानुसार आपण हे प्रश्न घेतलेले आहेत. नंतर पहा पुढील प्रश्न, हिमालयातील सर्वोच्च शिखर कोणते? तर ते आहे कांचनगंगा, कांचनजुंगा देखील असं याला म्हटलं जातं. म्हणून लक्षात ठेवा, हिमालयातील सर्वोच्च शिखर जर विचारलं तर ते आहे कांचनगंगा. त्यानंतर इजी रिकामी जागाचे प्रतीक आहेत, तर हे चांदी दर्शवण्याचं काम करतं इजी. पुढील प्रश्न, महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात जस्त धातू आढळते? तर ते आढळते विदर्भाच्या नागपूरमध्ये.
नंतर पुढील प्रश्न, एकोणीसशे त्र्याऐंशीच्या क्रिकेट विश्वचषक स्पर्धेसाठी भारताचा कर्णधार कोण होता? या ठिकाणी कर्णधार विचारलेला आहे, तर तो होता कपिल देव. यावर मागे मूवी देखील आलेला होता आणि काही परीक्षेला प्रश्न देखील येऊन गेलेला आहे, त्यामुळे हा प्रश्न आपण या ठिकाणी घेतला. नंतर पहा पुढील प्रश्न, ऋग्वेदातील स्त्रोतांना काय म्हणतात? तर त्यांना म्हणतात सूक्त. या ठिकाणी वेद जे आहे आपले चारही वेद, त्याची तुम्ही रिव्हिजन करून जा, कारण की त्यावर टी सी एस शंभर टक्के प्रश्न विचारते म्हणजे विचारते. एक काही काही परीक्षेला तर दोन प्रश्न त्यांनी वेदावर विचारलेले आहेत. नंतर पहा पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटनेत किती मूलभूत कर्तव्ये आहेत? तर मूलभूत कर्तव्ये आहेत आपली एकूण अकरा. हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. काही काही वेळा मूलभूत कर्तव्य सुरुवातीला किती होती असं देखील विचारण्यात येतं. तर जेव्हा आपली राज्यघटना तयार झाली तेव्हा आपल्या राज्यघटनेत मूलभूत कर्तव्य ही नव्हती, ती बेचाळीसव्या घटना दुरुस्तीने टाकण्यात आली. सुरुवातीला दहा टाकण्यात आली होती आणि नंतर एक त्यामध्ये ॲड करण्यात आलं. असं एकूण आता सध्या आपल्या राज्यघटनेमध्ये अकरा मूलभूत कर्तव्य आहेत. पुढील प्रश्न, भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आर्थिक अखिल भारतीय स्तरावर साक्षरतेत महाराष्ट्र कितव्या स्थानावर आहे? तर ते आहे सहाव्या स्थानावर. साक्षरतेमध्ये महाराष्ट्र कितव्या स्थानावर आहे भारतामध्ये? तर सहावा क्रमांक आहे महाराष्ट्राचा दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार. दोन हजार अकराची जी जनगणना आहे त्यावर आधारित घनता असो, लोकसंख्या असो, स्त्री पुरुष प्रमाण असो इत्यादीवर प्रश्न जे आहेत ते आपल्याला विचारल्या जातात. नंतर पुढील प्रश्न, अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर बहादूर शहाला कोणत्या तुरुंगात ठेवण्यात आले होते? इतिहासातले काय महत्त्वपूर्ण घटना आहेत. एखाद्या वेळेस लॉर्ड झालं, काही समाजसुधारक झाले किंवा अठराशे सत्तावन्नचा उठाव झाला, यावर आपल्याला प्रश्न हे विचारलेले दिसतात. तर रंगून या ठिकाणी त्यांना ठेवण्यात आलेलं होतं. नंतर पहा, शिरोळ समुद्र किनारा महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर तो आहे सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये. पुढील प्रश्न, बाउल लोकसंगीत खालीलपैकी कोणत्या राज्यातील आहे? तर ते आहे पश्चिम बंगालमधील. शास्त्रीय नृत्य किंवा संगीत किंवा वादक आणि वाद्य यावर आपल्याला प्रश्न विचारलेले दिसतात. कुतुबुद्दीन ऐबकने कोणत्या वर्षी त्याचा राज्यकारभार सुरुवात केली? तर बाराशे सहा मध्ये त्याने राज्यकारभारास सुरुवात केली. वर्ष लक्षात ठेवा, बाराशे सहा. खालीलपैकी कोणत्या राज्यात सरहुल उत्सव साजरा केला जातो? तर तो केला जातो झारखंड राज्यामध्ये. पुढील प्रश्न, प्रशासनात सक्रिय भूमिका बजावणारी नूरजहाँ कोणाची पत्नी होती? तर ती होती जहांगीरची पत्नी. पुढील प्रश्न, तुगलक घराण्याची सुरुवात कोणत्या वर्षापासून झाली? तर तेराशे वीस पासून तुगलक घराण्याची सुरुवात झाली. पुढील प्रश्न, भारत हा जगातील कितव्या क्रमांकाचा गूळ उत्पादक देश आहे? तर पहिल्या क्रमांकाचा आहे तो.
त्यानंतर पुढील प्रश्न, बॉम्बे मिल हँड असोसिएशनची स्थापना कोणी अठराशे नव्वदमध्ये केली? तर ती नारायण मेघाजी लोखंडे यांनी केलेली आहे. कधी केली? कधी कधी वर्ष देखील विचारलं जातं, तर अठराशे नव्वदमध्ये केली. नंतर पुढील प्रश्न, अकबरनामा कोणी लिहिला आहे? तर तो लिहिला अबुल फजल याने. पुढील प्रश्न, पैस या पुस्तकाच्या लेखिका कोण आहेत? तर दुर्गा भागवत हे पैस या पुस्तकाच्या लेखिका आहेत. खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द. आता या ठिकाणी आपण कोणते पोर्शन कव्हर करत आहोत? एक तर तुमचं जी के, जे काही जी के आहे जे वारंवार विचारलं जातात ते, आणि दुसरं म्हणजे मराठी व्याकरण. हे दोन पार्ट जे आहेत ते या ठिकाणी आपण घेत आहोत. इंग्रजी व्याकरण आपण घेतलेलं नाही आणि प्लस मॅथ रिझनिंग जो तुमचा पोर्शन आहे रिझनिंगचा तो सुद्धा आपण घेतलेला नाही. पण मराठी आणि जे काही जी के आहे ज्यामध्ये महत्त्वपूर्ण प्रश्न आहे ते आपण या ठिकाणी पाहत आहोत. म्हणूनच मराठीचा प्रश्न पहा. खालील शब्दांचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर रिपू शब्दाचा विरुद्धार्थी शब्द होतो मित्र. पुढील प्रश्न, विरुद्धार्थी शब्द लिहा. आदरचा होतो अनादर. समानार्थी शब्द सांगा. नदी, सरिता. आता काही जण म्हणत असतील प्रश्न खूप सोपे आहेत, तर पहा मित्रांनो, हे परीक्षेला येऊन गेलेले आहेत. कठीण प्रश्न एखादा तुमच्याकडून सुटला तरी चालणार आहे, पण जर सोपा प्रश्न तुमच्याकडून सुटला तर नक्कीच त्या ठिकाणी रिझल्टमध्ये तुम्हाला अडथळा जाऊ शकतो. त्यामुळे सोपा प्रश्न सुटता कामा नये. तसे तर कठीण प्रश्न सुद्धा परीक्षेला येणारच आहेत, सोपे सुद्धा येणारच आहे. मॉडरेट लेवलचा तुमचा पेपर हा असू शकतो. समास ओळखा. प्रतिक्षण तर अव्ययीभाव समास आहे. त्यानंतर धग असतेस आसपास हा कोणाचा कविता संग्रह आहे? तर कल्पना दुधाळ यांचा हा कविता संग्रह आहे. भावे प्रयोगात कर्म असल्यास कोणत्या विभक्ती असतो? तर द्वितीय विभक्ती असते. पुढील प्रश्न, खालील शब्दांचा लिंग बदला. आता लिंग या ठिकाणी आपल्याला बदल करायचा आहे. रेडा या ठिकाणी म्हैस असं आपण करू शकतो, स्त्रीलिंग पुल्लिंग. त्यानंतर पहा, वाक्यातील कर्ता कर्म क्रियापद यांच्या रिकामी जागाला प्रयोग असे म्हणतात. तर परस्पर संबंधाला प्रयोग असे म्हणतात. सुरुवातीला शब्दांवर देखील प्रश्न होते, पण आता काही काही प्रश्न हे व्याख्येवर सुद्धा विचारले जातात, म्हणून तुम्ही एकदा व्याख्या रीड करणं आवश्यक आहे. पुढील प्रश्न, खालील शब्दाचा अनेक वचन करा. वासरू चवासरे. आकारांत पुल्लिंगी नामाचे अनेक वचन रिकामी जागा होते एकारांत. पसायदान कोणत्या संताने लिहिलेले आहे? तर संत ज्ञानेश्वरांनी ते लिहिलेलं आहे. पुढील प्रश्न, अजरामर शब्दातील समास ओळखा. तर द्वंद्व समास आहे. गाई या शब्दाचे एक वचनी रूप काय होईल? तर गाय. विरुद्धार्थी शब्द सांगा. दुर्भिक्ष तर सुबत्ता हा त्याचा विरुद्धार्थी होतो. वचन या ठिकाणी बदलायचं आहे आपल्याला. वचन बदलायचं म्हणजे काय? एक वचनचं अनेक वचन करायचं. लिंग बदलायचं म्हणजे काय? स्त्रीचं पुरुष करायचं, पुरुषचं स्त्रीलिंगी करायचं. तर आता या ठिकाणी आपल्याला वचन बदलायचं आहे. फुल आहे तर त्याचं होतं फुले.
ना सी फडके यांचे कोणत्या साहित्य प्रकारात महत्त्वाचे योगदान आहे? तर कादंबरी या क्षेत्रात त्यांचं महत्त्वाचं योगदान आहे. खालील वाक्यांचे पूर्ण वर्तमानकाळी रूप कसे असेल? तर मधु लाडू खातो, तसेच पूर्ण वर्तमान तर मधुने लाडू खाल्ला आहे. आहे हा शब्द या ठिकाणी महत्त्वाचा आहे. जर आपण हा आहे यामधून कमी केला तर मधुने लाडू खाल्ला हा साधा भूतकाळ होतो. आहे लागल्यामुळं हा पूर्ण वर्तमान काळ झालेला आहे. नंतर पहा पुढील प्रश्न, ग्रामगीता ही साहित्यकृती कोणाची आहे? तर ती आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची. घोस या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर गुच्छ हा त्याचा समानार्थी शब्द होतो. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली? तर नागपूर या ठिकाणी झालेली आहे. मागच्या परीक्षेमध्ये तुम्हाला प्रश्न देखील वर्षावर देखील प्रश्न आलेला होता त्याच्याबाबत. राजमाची किल्ला महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? तर तो पुणे जिल्ह्यामध्ये स्थित आहे. बाबर कोणत्या वर्षी फर्गाच्या गादीवर बसला? चौदाशे चौऱ्याण्णव साली. नर्मदा नदीची लांबी तेराशे बारा किलोमीटर आहे. त्यापैकी रिकामी जागा महाराष्ट्रातून वाहते, तर महाराष्ट्रातून वाहते नर्मदा फक्त चौपन्न पॉईंट पाच किलोमीटर. पुढील प्रश्न, पानिपत या मराठी पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर विश्वास पाटील हे पानिपत या मराठी पुस्तकाचे लेखक आहेत. महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका कुठे स्थापित झाली? तर ती झाली मुंबईमध्ये. पुढील प्रश्न, सिडबीची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर एकोणीसशे नव्वद मध्ये सिडबीची स्थापना करण्यात आली. कोणत्या वर्षी शिवसेनेची स्थापना झाली? तर एकोणावीसशे सहासष्ट साली शिवसेनेची स्थापना झालेली आहे. कोणत्या मराठी लेखकाला ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे? तर भालचंद्र नेमाडे यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान सभेचे अध्यक्ष होते. दोन हजार एकोणावीसच्या पशुधन गणनेनुसार राष्ट्रीय स्तरावर एकूण पशुधन सुमारे तीन पॉईंट एकतीस कोटी सह यात महाराष्ट्र राज्याचा कितवा क्रमांक लागतो? तर सातवा क्रमांक लागतो. महाराष्ट्राचे हवामान शास्त्रीय किती विभाग पडतात? तर चार. सत्रिय नृत्याचा उगम कोणत्या राज्यात झाला? तर तो झालेला आहे आसाम या राज्यामध्ये. कोणता किल्ला शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या स्वराज्याची पहिली राजधानी होती? तर तो होता राजगड. कोणता हिमालय करेवा निर्मितीसाठी प्रसिद्ध आहे? तर काश्मीर हिमालय. अठराशे सत्त्याण्णव मध्ये चाफेकर बंधूंनी कोणत्या ब्रिटिश अधिकाऱ्याची हत्या केली होती? तर रँड या ब्रिटिश अधिकाऱ्याची त्यांनी हत्या केली होती. कधी केली होती? अठराशे सत्त्याण्णव मध्ये. अठराशे सत्तावन्नचा स्वातंत्र्य लढा भाग घेणारे सुरगाणा हे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातील होते? तर ते होते नाशिकमधील. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील पश्चिम घाटात वसलेले कोणते वन्यजीव अभयारण्य शेकरूसाठी प्रसिद्ध आहे? तर भीमाशंकर वन्यजीव अभयारण्य हे शेकरूसाठी प्रसिद्ध आहे. पुढील प्रश्न, अठराशे सत्तावन्नच्या बंडानंतर नानासाहेबांनी कुठे आश्रय घेतला होता? तर नेपाळमध्ये. भारताकडे रिकामी जागा लांबीचे आंतरदेशीय नौकानयन जलमार्ग आहे. तर चौदा हजार किलोमीटरचे भारताकडे आंतरदेशीय नौकानयन जलमार्ग आहे.
पुढील प्रश्न, किस्से शास्त्रज्ञांचे या पुस्तकाचे लेखक कोण आहे? तर डॉक्टर सुनील विभूते हे या पुस्तकाचे लेखक आहेत. पुस्तकावर देखील प्रश्न विचारले जातात, पुस्तकाचे लेखक कोण आहे, एखादं पुस्तक तरी परीक्षेला विचारलं जातं. पुढील प्रश्न, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा. आस्तिक च्या विरुद्धार्थी होतं नास्तिक. ज्ञानेश्वरी ही संस्कृत भाषेतील कोणत्या ग्रंथावर आधारित आहे? तर भगवद्गीतावर आधारित आहे. ये या क्रियापदाचे भूतकाळातील रूप ओळखा. तर आले हे त्याचं भूतकाळातील रूप आहे. चिरकाल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगायचा आपल्याला, तर तो होतो अल्पकाळ. वारकरी संप्रदायातील कोणत्या संताचे वास्तव पैठण येथे होते? तर संत एकनाथ यांचे वास्तव पैठणमध्ये होते. हरीने आज नवे पुस्तक आणले या वाक्यातील कर्म ओळखा. तर कर्म आहे पुस्तक. अपूर्वाई या प्रवास वर्णनाचे लेखक कोण आहेत ते सांगा. तर ते पु ल देशपांडे यांचं आहे. मेघ या शब्दाचा समानार्थी शब्द ढग. वाक्यातील नामाच्या रूपावरून वास्तविक अथवा काल्पनिक पुरुषत्वाचा बोध होतो त्यास काय म्हणतात? तर त्यास म्हणतात पुल्लिंग. पुल्लिंगीची ही व्याख्या आहे. मराठीची लिपी कोणती आहे? देवनागरी. सोपा प्रश्न. हिमालय पर्वत आहे या वाक्यातील कर्म कोणते आहे? तर त्या वाक्यातील कर्म आहे पर्वत. अपरिहार्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर परिहार्य हा त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे. मुले फुटबॉल खेळत आहेत या वाक्यातील आपल्याला कर्ता ओळखायचा आहे. तर कर्ता आहे मुले. मराठीचे पाणिनी म्हणून कोणास ओळखले जाते? दादोबा तर्खडकर. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठीचे पाणिनी म्हणून ओळखले जाते. षटकोनी या शब्दाचा समास ओळखा. तर द्विगु समास आहे. पुढील प्रश्न, रत्नाकर या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. तर समुद्र हा त्याचा समानार्थी शब्द होतो. पंचशील या सामाजिक शब्दाचा समास ओळखा. तर द्विगु समास. सामाजिक शब्द इथं क नाही स असायला हवा होता प्रश्नामध्ये. लिंबू शब्दाचे वचन बदलायचे आहे आपल्याला, तर लिंबे. सून या शब्दाचे वचन जर बदलायचं म्हटलं तर सुना. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी आपण जवळपास बऱ्याच मराठी प्रश्नांचा म्हणजे चाळीस एक मराठी मराठीचे प्रश्न आणि चाळीस एक जी केचे प्रश्न अशा ऐंशी प्लस प्रश्नांचा सराव केलेला आहे. तुम्हाला प्रश्न कसे वाटले कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. जे काही I am P प्रश्न आहेत त्यांचाच आपण सराव केलेला आहे, जेणेकरून परीक्षेला तुम तुम्हाला याचा डायरेक्ट बेनिफिट मिळेल. तुमचे काही सजेशन असतील तर ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. आणि हो, तुमचा पेपर कधी आहे तेही तुम्ही कमेंटमध्ये लिहा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.